Audio Jungle. Audio Jungle.
Wiltos L E D bulb, zero maintenance, long lasting, eighty five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. पिण्याचे पाईपलाईन टाकताना निघालेली मुरूम खाजगी प्लॉट धारकाला विकणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याबाबत. सोलापूर शहरातील हद्दवाढ भागमधील शोभादेवी नगर येथे मस्जिदसमोरील बोळात पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईन टाकण्याचं काम करण्यात आलं होतं. सदरील कामात पाईपलाईन टाकताना निघालेल्या चार ते पाच गाड्या मुरूम तेथील रोडवर असणाऱ्या एका प्लॉट धारकाला विकण्यात आला. त्याचे चित्रीकरण करून आम्ही त्या ठेकेदारास फोन करून जाब विचारला असता प्रथम त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. नंतर म्हणाला, मला यातील काही माहीत नाही, मी लेबरला विचारून सांगतो म्हणून तो दोन ते तीन दिवस टाळाटाळ केली. आता फोन करून विचारणा केली असता म्हणतो, तुम्ही त्या लेबर विरोधात तक्रार दाखल करा. ठेकेदाराच्या संगनमताशिवाय हे लेबर सरासरी मालमत्ता असलेली भर मुरूम प्रायव्हेट प्लॉट धारकाला विकू शकतात. आमच्याकडे प्रायव्हेट प्लॉट धारकाला मुरूम विकल्यानंतरचे मुरूम प्रायव्हेट प्लॉटमध्ये टाकतानाचे सर्व व्हिडिओ फुटेज आहेत. तरी सदरील अर्जाचा विचार करून तात्काळ संबंधित ठेकेदाराच्या कामाची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदारावर व लेबरवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमच्या संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करू.